श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांवर श्री महादेवाची कृपा असावी. आपण आज शिवपुराणातील अत्यंत प्रभावशाली आणि फायदेशीर उपाय पाहणार आहोत. आपल्याला माहीत आहे का, आपल्या या सृष्टीमध्ये असे होत आहे की असे म्हणतात की सापाच्या फणामध्ये विष असते, बरोबर ना? मधमाशीच्या तोंडात जो काटा असतो त्यातही विष असते, बरोबर ना? विंचू, विंचूच्या पाठीमागे जो शेपूट असतो त्याला डंक म्हणतात, त्यातही विष असते. तुम्ही म्हणत असाल की हे काय सांगत सांगत आहे, हे काय विषय वाज वाढवत आहे, यातून आपल्याला काय असे मिळणार आहे, काय बोध घेता येत आहे, हे का असे बडबड करत आहेत? यातून आपल्याला खूप छान बोध घेता येणार आहे. ज्यावेळेस माणूस कपट करत असतो, खोटे बोलत असतो, एकमेकांना धोका देत असतो, त्याच्या नसानसात विष भरलेले असते, तेव्हा तो कुठून आणि केव्हा चावेल हे आपल्याला माहीत नसते. असे अनेक आपल्याला आपल्या आजूबाजूला, आपल्या घरात धोका देणारे असतात. आपण साप, मधमाशी आणि विंचू यांना बघितलं की घाबरतो की हा आपल्याला चावणार आहे, डंख मारणार आहे. पण मनुष्याला पण मनुष्याला कसे ओळखणार की हा आपल्याला केव्हा, कसा आणि कोठे चावेल, बर्बाद करेल? तेव्हा शिवमहापुराणात असा कथेत असे खूप सुंदर सांगितले आहे की जेवढे विषारी जीव प्राणी या आपल्या जगात किंवा भूतलावर आहेत ते सर्व देवाधिदेव महादेवापाशीच आहेत. आणि देवाधिदेव महादेवाचे एक असे नाव आहे धुमवान. तसेच पार्वती मातेचे नाव धूमवती आहे. आजू धूमवतीच्या आजूबाजूला सगळ्या मधमाशा असतात, अंगावरती मधमाशा असतात आणि महादेवाच्या गळ्यात साप म्हणजे नाग आहे, कानात विंचू आहे. मग बघा, जेवढे विषारी प्राणी आहेत तेवढे सर्व महादेवाच्या जवळ आणि पार्वती मातेच्या जवळ आहेत. जेव्हा मनुष्य आपल्याला धोका देईल, कपटीपणा करेल, तेव्हा शिवमहापुराण कथेत असे म्हटले आहे की आपल्याला साप, विंचू, मधमाशी चावल्यानंतर आपण लगेच डॉक्टर डॉक्टरांकडे जाऊ शकतो किंवा कॉल करून त्यांच्याशी संपर्क साधून त्याच्यावर इलाज करू शकतो. पण जेव्हा मनुष्य चावेल तेव्हा आपल्याला फक्त नाथांचा नाथ भोलेनाथ जो यांचा जो मंत्र आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करायचा आहे. बस, सगळे विषय आपोआप उतर सगळे विष आपोआप उतरते. शिव दयाळू आहे, करता धरता आहे. मैत्रिणींनो, असे कोणतेही काम, इच्छा अशी नाही की भोलेनाथ आपली पूर्ण करणार नाही. तुमच्या दृष्टीत ही समस्या खूप मोठी आहे असे वाटते. तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक के प्रत्येक काम केले, प्रत्येक कार्य केले तर हे काहीच फरक पडत नसेल. खूप प्रयत्न केले तरीही काही फरक पडत नसेल तर आपल्याला फक्त भोले बाबांचा पूर्ण मनापासून जी सेवा आहे ती करायची आहे. काय करायचं आहे? बेला आपल्याला हा असा उपाय करायचा आहे. बेलाच्या झाडाखाली ज्या वेळेस सोमवारची अष्टमी, म्हणजे प्रत्येक महिन्यात आपले वर्षाचे बारा महिने असतात, त्या बारा महिन्यात प्रत्येक महिन्यात एकादशी येते. एकादशीनंतर जी सोमवती अष्टमी येते त्या अष्टमीला आपल्याला बेलाच्या झाडाखाली तिथलीच माती घेऊन तिथेच एक शिवलिंग बनवायचे आहे आणि त्या लिंगावरती पाच पांढरी फुले, एक बेलपत्र, काळे तीळ आणि एक तांब्या पाण्याने भरलेला, स्वच्छ पाण्याने आपल्या घरचा घेतलेला पाणी, त्यावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करत करत एक तांब्या जो भरलेला आहे तो अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर तिथेच एका गाईच्या तुपाचा दिवा लावून अर्धी प प्रदक्षिणा, म्हणजे आपण झाडाच्या बेला बेलाच्या झाडाला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धी प्रदक्षिणा घालायची आहे. मनातील जी इच्छा आहे ती त्या देवाजवळ सर्व बोलायचे आहे. पंधरा वीस मिनिटांनी जेव्हा दिवा शांत होईल तेव्हा आपल्याला जो मातीचा जे मातीचे लिंग बनवलेले आहे ते लिंग पाण्यात विसर्जन करायचे आहे किंवा तिथेही विसर्जन त्याच ठिकाणी विसर्जन केले तरीही चालेल. विसर्जन केल्यानंतर आपल्याला घरी यायचे आहे. घरी आल्यानंतर शांत राहून राहायचे आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम हर हर महादेव या मंत्राचा जाप जितका जास्त वेळ करता येईल तितका वेळ करत करायचा आहे. दिवसभर जाप केला तरीही चालेल, नसेल कामात मग्न असाल तरीही चालेल. हा उपाय करताना हा उपाय मनापासून केल्यानंतर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात होतात. जर असेच उपाय पाहायचे असतील तर या चॅनलला म्हणजे शिवप शिवपुराण या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. धन्यवाद.